जेव्हा कोणी आपलं तोंड दाबतं ना, तेव्हा जीवाच्या आकंताने आपण आपला जीव वाचवण्याचा प्रयत्न करत असतो. पण तोच प्रयत्न जेव्हा प्रेम मिळवण्याची वेळ येते ना, तेव्हा नाही करत. जगात प्रेम आहे, खूप प्रेम आहे, फक्त ती मिळवण्याची धमक हवी आणि ती माझ्यात आहे. मी प्रेम मिळवलं सुद्धा, पण तेच प्रेम कायम सोबत राहण्याचं नशीब मात्र माझ्याकडे नाही. जाता जाता एकच सांगतो, जेव्हा आपण एखाद्याच्या भावनाशी खेळतो ना, तेव्हा खूप एन्जॉय करतो, पण जेव्हा खरं प्रेम करतो ना, तेव्हा क्षणाक्षणाला मरतो.